बरं आई, मी आहे ना आता ते लग्नाला जाऊन येतो बरं का.
बोल ना. हां.
आणि तू आहे ना गबाळाचं बघ. आणि
आता मला एकटीला एवढं गबाळ खाऊ व्हायचं?
हे बघ, एखादी बाई घ्यायची. हा, आपलं आहे ना बुडख्यातलं काढून घे फक्त, हे नको मधल्याच्या नादी लागू.
बाय येतात का उन्हाच्या?
येते आणि त्यांना काय तावा, सगळ्यांना रोजाची गरज असती. काय काय कामं तरी काय राहिले आता.
बरं बघा ते आले तर.
हा, मी येतो ते लग्न करून. आणि ह्याचं औषधं आणायला लागेल बरं का याला ते औषध.
औषध औषध मला ना खिडकी व्हायला लागले.
हा, औषध बी येतो घेऊन. तेवढं बायांचं बघ फक्त तू बरं का.
बरं.
अरे झालं का?
हे यार, आले आले. आईला आला बी हो तुम्ही.
हा.
काय नाही, त्या आईला थोडं सांगत होतो गबाळाचं.
लग्नाला जायचंय, ते हर्षलचं लग्न आहे.
अरे काम आहेत आम्हाला काय, लोकांचे लग्न लग्न करतात, कामं कोणी करायचे घरचे?
आता यांनी ठेकाच घेतलाय सगळ्या लग्नांच्यात नाचायचा आणि 3 वाजता तर माघारी येतो ना आम्ही.
हा, आज जायला लागतंय आई.
अरे गबाळ झालंय आमच्या रानातलं.
गबाळाचं महत्वाच नाही, याचं लग्न करा. त्याला मी लय वेळा सुईरिकीत सांगितलं की लग्नात चाललाय, एखाद्या पुरीला बघ आवडली तर सांगा आम्हाला, तुमच्या घरच्यांना सांगू. सुईरिका अशाच जमत्यात. ही बघितलं का, एका दोन चार पोरांचा बाप दिसतो त्यो.
अरे हो, अरे होईन. अरे होईन, दम लागतो त्याला.
काकू तुम्ही आता जर मनावर नाही घेतलं तर कसंच लग्न नाही व्हायचं. हा
होईन बघ, चालले परत ना आमचे.
प्रयत्न काय याचे प्रयत्न, कुठं कानावर शब्द नाही इकडं.
मग काय तू लग्नाला नेऊन काय तिकडे लग्न लावून देतो का त्यात?
लग्नात सुईरिकी जमत्यात आणि असंच राहिलं ना आता तरी डोक्याला केस नाही राहिले. ही
आता केस कोणाच्या पिकत नाही तेव्हा.
ठेवा तुम्हाला, आम्हाला काय वळून सोडला गावाला, आम्हाला काय ह्या वयात लग्न नाही करायचं. झाला ना 35चा, अजून कवर करिता, अजून 5 वर्षांनी म्हणते राहिलेच किती तुझं, कशासाठी थोड्यासाठी लग्न करतो.
अरे नाही लय टिकणं तेव्हा.
अरे तू काय इथं काढायला आला का माझी?
आता तुलाच पटाय पाहिजे. तू काकू तुम्हाला माहिती आहे आपल्या शेजारी 20 वर्षाच पोरग लग्नासाठी रुसत आहे आणि 35चा गोडा झाला तरी तुम्ही लग्न करून द्यायला. इथं ह्याला विचारा, आता दोन दोन गर्लफ्रेंड आहेत त्याला नाही म्हणावते फक्त.
हा, आहेत ना.
आणि ह्याला कोणत्या पुरीकडे बघा ना बी, त्याला कोणाबरोबर बोला ना बी.
असं बोलतात का मग सारखं सारखं?
मग मग तुम्ही नाही म्हणावं घ्यायचं, त्याच्याच्याने पटीनं होणार नाही. तुम्ही तरी म्हणावं घेतलं, लग्न तरी होईन त्याचं.
मग तूच घेऊन जा लग्नाला, जातोय ना घेऊन, मग दे त्याचं लग्न करून.
लग्नाला काय घेऊन जातो मी? आज एका लग्नाला घेऊन गेलो की काय मी माझं बघन का त्याचं बघन?
मग तू सारखंच घेऊन जातोय कुणाच्या बी लग्नाला, सारखं घेऊन जातोय कुणाच्या बी लग्नाला, मग तू सांगता येत नाही का?
हा लग्नाला यासाठी नेला जातो की सुईरी किती तर पाहुण्या रवळ्यात एखाद्या चर्चा झाली, हाय लग्नाला आले, याला आता डायरेक्ट राहायला लागलेत. मग किती लेकर आहेत तुला? ह्यानी काय सांगायचं लग्नाच्या आधी कुठून लेकर आणायचे?
काही पण बोलतोय.
काय पण बोलतोय, केसावून तो डोक्यावर काय दिसत नाही का? काय पण बोलतोय. ठेवा, आम्हाला काय करायचे, आमचं काय राहिलंय?
अरे होईल बाबा लग्न, लग्नाचं काय एवढं हा? <laughs> अजून मला जबाबदारी होत्या घरच्या.
जबाबदाऱ्या आयुष्यभर चालत्यात, पार सरनाव गेलं तरी पैसे पुरायचे नाहीत, जबाबदाऱ्या संपायच्या नाहीत. आणि माग एकदा त्याला स्थळ आणलं, टायमाला लग्न केलं, सुईरिकी यायच्या तेव्हा तुम्ही डावलून टाकल्या. आता हे असला जाडा झालाय, त्याला केस नाही राहिले आणि काय म्हणायचं त्याला?
आता बोलून काय होणार आहे आता?
बोलून काय म्हणायचं? गोळा नाव थोडं पळवीत जा की त्याला. कोणी पळवायचं? सकाळी उठायचं, खातो तो किती 2 पंक्ती उठत तरी खात राहत होतो, मग कोणी खायचं ते? एवढं खाल्लं तर एवढं पचायचं कुठं?
अरे कष्ट आहेत मला, कामं बी असतात म्हणून भूक लागती.
उगा आम्हाला लाज वाटत नाही, जाऊ दे म्हणतो ला हे असले न्यायचे. माणसाने कसं फिटा असावा. काय राहिले कोण ही तुझे पप्पा आहेत का आम्हाला विचारतात? आम्हाला काय सांगायचं?
<laughs> काही बोलतो का तू?
काय पण काय बरोबर आहे का आपली?
उगं बोलून घेतो, ऐकून घेतो म्हणून काही बोला.
अरे ते आपलं उगं विनोद करायचं म्हणून म्हणतात माणसं.
मला काय करायचं राय ना, तू तसा राय ना, आम्हाला काय करायचंय?
अरे तुझं वय झालंय आता एवढं लग्नाचं पर.
त्यो ज्याचं लग्न आहे त्याचं लग्न काय राव, त्यांनी 22 वर्षी तर पोरगी ते पटावली, लग्न करतोय हर्षद. हा.
नाही नाही, पोरगी पाठवली म्हणजे लय चांगलं काम केलं का त्यांनी?
हा, मग तू काय असाच राहतो. आजकालचा जमाना भाल्याचा नाही राहिला. एक माझा सोपा सल्ला ऐका बरं का. त्या गणशाने माहिती ना तुला, तिकडली कर्नाटक इकून तिकून पोरगी आणा, करा लग्न, कशाला ठेविता?
होईन अरे होईन.
नसल होत तर तशी करा, कशी कशी जमन तशी करा. लोक राव एजंटला पैसे देऊन दोन दोन हा राहणार नाही ही ठीक आहे. सगळं बांधून घ्यायचं सरळ सरळ. काय पत्ता का आता काय पोरगी आली तर 2 वर्ष फिराकणार नाही, कोणी डोकायचं नाही, अशी कबुली द्यायची आणि तरच लग्न करायचं. तसं तरी कर, लग्न होण्याशी मतलब आहे लोक.
तुलाच गळा मोर फेरा.
मला काय पैसे द्या, मी एजंट बघतो, मला लय उता आलाय माहिती सगळं. तुम्ही एक तुम्ही नाही घेतलं, माझं काय?
मग का मग इतके दिवस नाही डोक्यात घेतलं तो?
पोरग तुमचं आहे, माझं काय?
अरे बाबा कुणी घ्या, पण बघू आपण लग्नाचं एवढं काय.
दोन दोन वर्षाच्या आत लग्न करून टाकायच्या आधी एक काम करा, दोनच्या ऐवजी अजून 50 घ्या म्हणायचं, पण चांगली बघा. पण बघायला काय अडचण आहे?
हा भेटन भेटन, त्याला काय.
बघा मनाव घ्या पैशाचं बघा, नाही तरी पिरू पिरू नुसतं पिरूच करीत बसतात, हरभराच करीत बसतात. ह्याचं काय, ह्यो जायचा ना असाच.
बरं आता तुझ्या ताब्यात देऊ आता तू तू बघ आता.
अजून 5 वर्षांनी तर त्याला विचारायच नाही कोणी.
बरं या गाडी घेऊन ये, जा तू, चल जायचं लवकर, लग्न व्हायचं जाऊन तू ये.
बरी का कसे मित्र मला आधी नाही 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 नाही, आता लागले का कसे बोलत आहेत.
होय आई. अरे एवढी लोक बोलत आहेत मला, पण ह्यांना काय माहिती ग मी काय हटकून लग्नाचं राहिलोय का?
हा पण आधी म्हणत होते मी तवा नाही नाही नाही, अजून नाही टाईम आहे अजून.
एक तर शेतकरी माणूस मी, घरची जबाबदारी होती, त्यामुळं लग्नाचं राहिलो ना.
पण ते लोकांना नाही दिसत, लोक लागले ना बोलाय आता.
बरं जाऊ दे, आलो मी, थांब.
लोकांना काय तेवढं.